धडा एकविसावा.
धडा एकविसावा.
आपला भारत.
आपला भारत.
भारत देश आपल्या सगळ्यांचा देश.
भारत देश आपल्या सगळ्यांचा देश.
भारतात उंच
भारतात उंच
पर्वत आहेत.
आहेत.
घनदाट जंगले आहेत.
जंगले आहेत.
लहान मोठ्या नद्या आहेत.
लहान मोठ्या नद्या
नद्यांकाठी गावे आहेत.
गावे आहेत.
गावात लोक
गावात लोक
राहतात.
राहतात.
भारतातील लोकांचे पोशाख
भारतातील लोकांचे पोशाख
वेगवेगळे
वेगवेगळे
असतात.
असतात.
त्यांच्या भाषा वेगवेगळ्या
त्यांच्या भाषा वेगवेगळ्या
असतात.
असतात.
ते वेगवेगळे
ते वेगवेगळे सण
सण साजरे
साजरे
करतात.
करतात.
भारतात वेगवेगळी
भारतात वेगवेगळी पिके
पिके होतात.
होतात.
गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यासारखी धान्ये पिकतात.
गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यासारखी धान्ये पिकतात.
हरभरा, तूर,
हरभरा, तूर,
मूग,
मूग,
वाटाणा यासारखी
वाटाणा यासारखी
कडधान्ये
कडधान्ये
पिकतात.
पिकतात.
केळी,
केळी,
डाळिंब,
डाळिंब,
संत्री, मोसंबी, सफरचंद अशी फळे पिकतात.
संत्री, मोसंबी, सफरचंद अशी फळे पिकतात.
लोकांच्या आहारात
आहारात
तेथील
तेथील
धान्ये, कडधान्ये, भाज्या आणि फळे असतात.
धान्ये, कडधान्ये, भाज्या आणि फळे असतात.
भारतात
भारतात अशी विविधता आहे.
अशी विविधता आहे. आपल्या भारताचा राष्ट्रध्वज
आपल्या भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा
तिरंगा आहे.
आहे.
जनगण मन
जनगणमन हे
हे आपले राष्ट्रगीत आहे.
आपले राष्ट्रगीत आहे.
शेतकरी शेतात
शेतकरी शेतात
कष्ट
कष्ट
करतात.
करतात.
कामगार कारखान्यात
कामगार कारखान्यात काम करतात.
काम करतात. सैनिक आपले रक्षण
सैनिक आपले रक्षण करतात.
करतात. प्रत्येक जण देशाच्या हितासाठी मनापासून प्रयत्न
प्रत्येक जण देशाच्या हितासाठी मनापासून प्रयत्न
करतो.
करतो.
प्रत्येकाला वाटते भारत माझा देश आहे, मी भारतीय
प्रत्येकाला वाटते भारत माझा देश आहे. मी भारतीय आहे याचा मला अभिमान आहे.
आहे याचा मला अभिमान आहे.